हाडपक गणेशोत्सव विदर्भातील एक आगळा वेगळा सांस्कृतिक वारसा. अनंत चतुर्दशीला पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश विसर्जन करण्यात येते. 10 दिवस गणेश भक्तांकडून मनोभावे सेवा करून लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो. गणेशोत्सव संपला की Nagpur आत आणि Vidarbh आत गणेश विसर्जनानंतर पितृपक्षामध्ये हाडपक्या गणपती किंवा मस्कऱ्या गणपती म्हणून ओळख असलेल्या बाप्पाची स्थापना केली जाते. Nagpur चे राजे भोसले यांच्या वाड्यात या गणपती बाप्पाची विशेष स्थापना होत असते. या उत्सवात लावण्या, पोवाडे, नकला, खडीगंमत यासारखे कार्यक्रम आयोजित केले जातात. यामुळे गणपतीला मस्कऱ्या गणपती असे नाव मिळाले आणि Vidarbh आत पितृपक्षाला हाडपक असे म्हणतात, त्यामुळे हाडपक्या गणपती म्हणूनही हा उत्सव प्रचलित आहे. हाडपक्या गणपती स्थापनेची सुरुवात इ.स. 1887 मध्ये समशेर बहादर श्रीमंत राजे खंडोजी महाराज भोसले उर्फ चिमणा बापू यांनी Nagpur च्या भोसले वाड्यात हाडपक गणपतीची स्थापना केली. त्या काळात गणपतीची मूर्ती 12 हातांची आणि 21 फूट एवढी उंच होती. ही मूर्ती अत्यंत भव्य आणि प्रभावी स्वरूपाची होती, जी बंगाल विजयाच्या आनंदोत्सवाचं प्रतीक मानली गेली होती. 2005 पासून मूर्तीची उंची कमी करण्यात आली. मूर्ती 18 हातांची आणि 7 फूट इतकी उंच करण्यात आली होती. तर सध्याची म्हणजेच 2025 मध्ये या मूर्तीची उंची ही 3 ते 3.5 फुटापर्यंत आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नव्या पिढीच्या गरजानुसार उत्सवाचे स्वरूप अधिक सुलभ आणि व्यवस्थापनीय करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आहे. 1887 मध्ये पश्चिम बंगालमध्ये मराठा साम्राज्याचे सरदार चिमणाजी भोसले बंगालवर स्वारी करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी विजय मिळवल्यानंतर त्यांनी गणपती उत्सवाची सुरुवात केली. गणपती बाप्पाला विजयाचा नवस बोलला जातो आणि तो फेडण्यासाठी पितृपक्षामध्ये गणपतीची स्थापना केली जाते. 237 वर्षांची ही परंपरा आज तागायत सुरू आहे. Nagpur मध्ये ही अखंड परंपरा तत्कालीन राजा मुधोजी राजे भोसले यांचे वंशज चालवतात. असा हा Vidarbh आत साजरा होणारा एक आगळा वेगळा सांस्कृतिक वारसा असलेला हाडपक्या गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.